अहिल्यानगरच्या जनतेकरता जनतेला मी समर्पित करतो, ज्यांनी आमच्या राष्ट्रवादी भाजपाच्या युतीला जे प्रचंड त्यांनी पाठबळ दिला, आशीर्वाद दिला. हा विजय आमचे विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचा आहे. हा विजय आमचे राज्य देशाचे आपले श्रीमान अमित भाईंचा आहे. हा विजय ज्यांनी पूर्ण राज्यभरामध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली आज दैदिप्यमान यश पक्षाला भारत मिळालं, ते राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा आहे. आणि आपल्या अहिल्यानगरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची युती झाली, त्या पक्षाचे नेते माननीय अजितदादा पवार यांना सुद्धा या यशाबद्दल मनापासून धन्यवाद देतो. तर मला मनापासून या शहराचे लोकप्रिय आमदार माननीय संग्रामभैया जगताप आणि आपले डॉक्टर सुजय विखे पाटील दोघांनी अतिशय परिश्रम घेतले आणि युती अभेद राहिली. मला त्या दोघांच्या कष्टाचं फळ आपल्याला पाहायला मिळतं की 68 पैकी 52 जागा अहिल्यानगरच्या इतिहासामध्ये एवढं मोठं यश प्रथमच मिळालंय. त्यांचं सुद्धा मी दोघांचाही मनापासून अभिनंदन करतो.
एकंदरीत आपण पाहिलं तर खासदार सुजय निलेश लंके आहेत, मात्र एकही जागा तुतारीला पक्षाला आलेली नाही. उबाठाही कुठंतरी एका जागेवरच विजय झालेला आहे. एकंदरीत
मला वाटतं जनतेने ज्याला नाकारलंय त्यांच्याबद्दल काय प्रतिक्रिया देणार? त्याच्यात जनतेने ती प्रतिक्रिया नाकवाड व्यक्त केलेली आहे.
त्यांनी आरोप केले होते की भारतीय जनता पार्टी दबाव आणते, दबावाचं राजकारण करते, पैशाचं राजकारण करते, असं त्यांनी आरोप केला होता.
जनतेने आता लोकशाही पद्धतीने उत्तर देतो.
तर ईव्हीएम वर पुन्हा शंका घेण्याचे
अरे निवडणूक आयोगावर आता शिवसेनेचे नेते, आता उबाठाचे नेते आरोप करायला लागले. पराभव समोर पराभव झाला की एक तर निवडणूक आयोगावर आरोप करायचे, नाहीतर मग जे फॅशन झालेली आहे ईव्हीएमवर आरोप करायचे. मग या लोकशाही प्रक्रियेमध्ये जनतेचा कौल स्वीकारायचा नाही आणि फक्त व्यवस्थेवर टीका करायची करता करता जनतेचा सुद्धा त्याच्यावर विश्वास झाला नाही. हे सगळ्या राज्यभरातल्या महापालिका निवडणुकीनंतर आपलं स्पष्ट दिसत.
प्रचारात दंड थोपटणारे आता मात्र निकालानंतर गायब झालेले दिसून येत आहे.
त्यांनी काय करावं त्यांचा प्रश्न. आम्ही विशेष ते कार्यक्रम जनतेसमोर गेलो होतो. आमदार संग्रामभाई जगताप असतील, डॉक्टर असतील, ज्यांनी एक विश्वासाचा एक विश्वासक असं शहर म्हणजे अहिल्यानगर शहर कसा करता लोकांना आणि लोकांनी विश्वास ठेवला, मतदान केला.
मला वाटतं आता जनतेचा विश्वास सार्थक ठरवण्याचं काम आता या भाजप राष्ट्रवादीला आपल्याला करावं लागणार.
पुढची
महापौर पदाचं काय सूत्र ठरलंय? महापौर पदाचं काय सूत्र ठरलेलं आहे?
इथे दोघे तरुण आहेत, दोघे निर्णय घेतील.
महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँड सध्या म्हणजे निवडणुकी महापालिका निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा एकत्र आले होते, मात्र कुठेही त्यांचा जन्म झाला नाही. मुंबईतून नाही झाले आणि महाराष्ट्रात.
मी निवडणुकीत पूर्वी जर माझ्या प्रतिक्रिया पाहिल्या, मी सांगितलं असे कोणी एकत्र निवडणूक बदलत नाही, शीतल बदल असं की ही लोकशाही पद्धतीमध्ये जनता जो आपल्यासाठी झगडतो, काम करतो, त्याच्यासाठी जनता त्यांच्या जनतासाठी बदल उभे राहतात. मुंबईच्या पायाभूत सुविधा बदलताना एवढा मोठा प्रचंड बदल माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी करून दाखवला. कोस्टल रोड असेल, मेट्रोच्या माध्यमातून असेल, आता सेतू आहे, आता इतकं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर मुंबईमध्ये उभं राहत आहे. मला वाटतं त्यामुळे कधी नव्हत घरातून जागा व्हायचं आणि मग बाहेर यायचं आणि मग आम्ही एकत्र झालो म्हणून सांगायचं, हे ते आजच्या काळात जनतेला मान्य नाही. हा मुंबई महापालिकेचा निकाल स्पष्ट सांगतोय. पुणे महानगरपालिकेचा निकाल, पिंपरी चिंचवड नगर महापालिकामध्ये उबाठाला लोकांनी नाकारलंय, राष्ट्रवादी पवार शरद पवार त्यांच्या पक्षाला नाकारलंय, सगळ्या ठिकाणी त्यांची दुर्दा झालेली आहे. मला वाटतं म्हणून म्हटलं की एकत्र येण्याने काही फरक पडत नाही. लोक ह्या युतीला कंटाळलेले आहेत, एकत्र करणार असं दिसतंय निवडणूक.
सर, महाराष्ट्र में.